नमस्कार, Scholarship Mitra या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, Sarthi, BARTI, Mahajyoti या संस्थांच्या माध्यमातून पोलीस भरती असेल, S S C, banking, Maharashtra engineering services, राज्यसेवा, U P S C Delhi, U P S C Maharashtra अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेच्या माहितीसाठी तयार झालेलं महाराष्ट्रातील एकमेव आणि खात्रीशीर यूट्यूब चॅनल Scholarship मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. कालपासून आपण एक नवीन सिरीज सुरू केले. विविध परीक्षांची जी सी ई टी घेतली जाते, कॉमन एंट्रन्स टेस्ट, त्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम असतो तो विविध बऱ्याचशा मुलांना माहीत नाही. तर तो अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती, किती मार्काचा पेपर असतो, किती मिनिटांचा वेळ असतो, हे सर्व तुम्हाला सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. काल आपण एम पी एस सी गट ब गट कचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती पाहिली. आज सकाळी आपण राज्यसेवेचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती पाहिली. आता बँकिंगच्या मुलांच्या कमेंट आले तर त्यांचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी I आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमा अंमलबजावणी तसेच संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट जी घेतली जाणार आहे, जी मागच्या वेळेस घेतली गेली होती, तर त्याचा अभ्यासक्रम आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघूया. मित्रांनो, bank, I B P S, railway, L I C, NABARD, S B I, R B I, R R B व तत्सम पदाकरता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दिलं जातं. त्यासाठी तुमचा जो एक्झाम असणार आहे ती शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्काचा एक पेपर ऑनलाईन होणार आहे तुमचा. त्याची मीडियम ऑफ एक्झाम असणार आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा पेपर असणार आहे मित्रांनो. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहे, चार ऑप्शन असणार आहेत, त्यापैकी एक तुम्हाला चूज करायचं आहे. मार्क असणार आहेत शंभर. आणि मित्रांनो सगळ्याच्या सगळे प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करून या, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि पेपरला वेळ असणार आहे एक तास, एक तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. आणि टॉपिक असणार आहेत इंग्लिश, जो तुमचा बँकिंगचा सिलेबस आहे, इंग्लिश लँग्वेज असणार आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी असणार आहे, रिझनिंग ॲबिलिटी असणार आहे. जे तुमच्या बँकिंगचा सिलेबस आहे कोणत्याही एक्झामचा बघा, त्यामध्ये जे इंग्लिशचे सब टॉपिक असतील ते तुम्ही बघून घ्या. आत्ता जे तुमचे क्लर्क क्लेरिकलचे वगैरे पेपर असतील त्यापेक्षाही कमी लेवल असते, अत्यंत सोपा पेपर असतो, तरी पण तुम्ही बघून जा, मेरिट लागतं त्यानुसार तुमचं सिलेक्शन होतं. त्यानंतर <clears throat> नव्याने भरती लवकर सुरू होणार आहे. मागच्या ज्या बॅचेस झाल्या होत्या त्या संपलेल्या आहेत बॅचेस. आता नवीन भरती लवकर सुरू होईल, फॉर्म सुरू होतील, त्यानंतर सी ई टी होईल, त्यानंतर रिझल्ट लागेल, रिझल्टनंतर मुलांना प्रेफरन्स संस्था निवडीचा विकल्प सुरू होऊन जाईल आणि मग बॅचेस सुरू होतील. पण त्यासाठी फॉर्म कधी सुरू होतील किंवा तुमची सी ई टी कधी, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला जर मिळवायची असेल तर आम्ही गुगल फॉर्म तयार केलेला आहे. या गुगल फॉर्मवरती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ही गुगल फॉर्मची लिंक दिली, तो गुगल फॉर्म भरा. त्यामध्ये तुमचा ज्या संस्थेत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे किंवा ज्या ज्या जिल्ह्यात तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे अशी बरीचशी माहिती तुम्ही भरून द्या. एक मिनिटाचा फक्त वेळ लागेल, तुम्ही भरून घ्या. अर्ज कसा करावा, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्ही तुम्हाला कॉलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे या टेलिग्रामद्वारे तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी प्रत्येकानं हा गुगल फॉर्म नक्की भरा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, नवीन आहे मित्रांनो, प्रत्येकाने सबस्क्राईब करा. तुम्ही तुम्ही तर सबस्क्राईब कराच, पण तुमच्या किमान काही मित्रांना तरी सबस्क्राईब करायला लावा, त्यावरती पण आपण हे सगळं घेत असतो. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला जी पण शंका असेल तुम्ही लगेच व्हॉट्सअपवरती विचारा. आपण जे मागं जी एक्झाम झाली त्यातले जे बरेचसे प्रश्न आहेत पी वाय क्यूज अनेक मुलांकडून आपण घेतलेत, तर ते पण आपण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा गुगल फॉर्म, पहिलं काम तुम्ही हे करा, गुगल फॉर्म भरा आणि दुसरं हे सबस्क्राईब करून घ्या. नंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचे व महाराष्ट्र सरकारचे जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, Sarthi, BARTI, Mahajyoti आणि नव्याने येणाऱ्या अमृत, आरटी, मार्टी अशा विविध संस्था. धन्यवाद.